सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज पहाटेच्या सुमारास पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये चव्हाणमळा इथे जयभवानी रोडवरती एक खुनाची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातला मयत अमोल मेश्राम याला त्या ठिकाणी दोन इसमांनी प्रॉपर्टीच्या एका ठिकाणच्या वादातून त्याला त्या ठिकाणी चॉपरने त्याच्या हातावरती वार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अतिरक्तस्राव होऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यामधल्या दोन आरोपींना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. याच्यामध्ये एका आरोपीचं जे नाव आहे ते आहे अमन शर्मा आणि दुसरा जो आहे तो कुणाल सौदे. सकृतदर्शनी आतापर्यंतच्या प्राथमिक तपासानुसार त्याच्यामध्ये जो यातला मयत आहे त्याचे आणि यातला कुणाल सौदे जो आहे त्याचे काही प्रॉपर्टीच्या अनुषंगाने काही वादविवाद होते, याच्यावरून त्याने हा प्रकार केलेला आहे असे दिसून येत आहे. मात्र याच्यामध्ये अधिक आणखी सखोल तपास आम्ही करत आहोत आणि याच्यामधला जो दुसरा आरोपी आहे तो शिक्षण घेत आहे, त्याच्यामुळे त्याची देखील शिक्षणाची देखील पार्श्वभूमी आहे. अशी एकंदरीत आतापर्यंत या तपासाची माहिती आहे.
पहाटे तो मयत कुठे?
तो मयत जो आहे तो नेहमी त्या ठिकाणी गुरुद्वाराला त्या ठिकाणी त्याची सेवा देण्यासाठी तो जात असायचा. त्यानुसार तो नेहमीप्रमाणे तो आज देखील जात होता आणि त्यातून तो येत जात असताना त्या ठिकाणी सदरची घटना घडलेली आहे. अद्यापर्यंत असं काही निष्पन्न झालेलं नाहीये. याच्या बाबतीत अधिक तपास आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.